पप्पाला काय झालं विचार, काय झालं पप्पा तुला? प्रसाद काय झालंय रे तुला?
बोला. काय आता ही, म, रितू गेली काय घर सोडून तिला.
कशाला टेन्शन घेतो प्रसाद? ती लिकरू बघ त्याच्याकडे, ते ते तू तिचं टेन्शन घेऊन काय होणार आहे सांग बरं मला.
अहो आता कसं माहितीये म्हणजे हिच्या हिच्यामुळे वाईट वाटते हो. आता ती ही एवढी बारकी आहे, हिला सोडून गेली त्याच्या त्या गोष्टीमुळे वाईट वाटते किंवा तिला माफी पण माहिती, माझी चुकी झाली ती मान्य केली ती माझी चुकी ती.
हम्म. आता मी तुला चार पाच दिवस झालं बघते, व्हिडिओ बघते, असं घरी आल्यावर बघते, तू टेन्शन घेतोय, जेवत नाही, खात नाही, काय नाही, त्या पुरीचं टेन्शन घेतो दिवस रात्र.
बस की.
ती पोरगी पोरीसाठी माहित आहे मला सगळं, तुझं जीव ओढतोय, पण आता तिला कळलं नाही, त्याला तू काय करणार आहे सांग बरं मला.
पण आता मी म्हणजे मी चुकीची झालती, माझ्याकडनं चुकी झालती, मी त्या चुकीसाठी माफी पण मागितली ताई. पण विषय काय माहितीये का, तिने माझी कुठलीच गोष्ट ऐकून घेत नाही की बाबा जाऊ दे नवऱ्याला आपल्या एक चान्स द्यावा.
हम्म.
हा, म्हणजे आता कुणाकडनं पण आता चुकी झाली तुमच्या, म्हणजे आता तुमच्या नवरा बायकोमध्ये जर का भांडण झाली असती तर तुम्ही म्हणजे असं डायरेक्ट घर सोडूनच गेला असता का?
नाही नाही, तिला कळायला पाहिजे.
मग तीच तिला सांगतो की बाबा गावाला तमाशा करू नको.
तिला काय कर, मी आले ना पुढच्या वेळेस एकदा एक फोन कर माझ्यासमोर, मी तिला ब्लॅकलिस्ट टाकलाय बरं, माझ्या फोनवरून मी घरी गेल्यावर करते, तुझ्या समोर पण करत नाही.
नंबर ब्लॅकलिस्टला टाकलेत माझे.
तिला सांगते की बाई तू त्या पोरीसाठी तरी ये, तुमचं तिकडं काय का असे ना, तुम्ही भांडणं मिटवा, आयुष्यभर भांडणं जात नसते प्रसाद. असं तू इकडं तोंड पाडून बसणार, ती पोरगी रडत बसणार, किती दिवस चालणार आहे सांग बरं मला तू असं.
मग ती तिला कळायला पाहिजे ना. मी म्हणजे माझ्या माझ्या ह्याने मी भरपूर प्रयत्न केले की बाबा तू ये, मी चुकलोय, मला मान्य आहे मला की बाबा माझ्या चुकीची मा शिक्षा माझ्या लेकराला देऊ नको, मी तिला एवढं पण म्हणलं. पण कसं आहे ना, ती लेकराकडे बघून सुद्धा येणार म्हणजे दोन तीन दिवस झाले ती म्हणजे जेवण करणार त्या गोष्टीचं पण टेन्शन आहे की सारखं बाबा त्या आरू म्हणजे तिच्या मागं पण धावपळ करावं लागते.
हम्म.
आता तुम्ही बघताय दोन तीन दिवस झालं किती ती त्रास देते पोरगी.
हो
पण कसं तिला आईची माया भेटायला पाहिजे ना, ह्या टायमाला आईची माया पाहिजे.
हो बरोबर आहे. वडील म्हणजे तू करून करून किती करणार आहे मला सांग.
तेच ना.
आईची माया ती आईची माया असते शेवटी, तिला कळायला पाहिजे.
आता तुम्हीच आता ते माझं तर ऐक नाही, आईचं पण नाही ऐकलं, आता तुम्हीच सांगून बघा तिला की बाबा
मी तिला सांगते, तिला म्हणते तुमचं काय असेल ती इथं आल्यावर मिटवू आपण, बोलू.
ती फोनवर नाही ऐकणार. तुम्ही आता तिला लाईव्ह मध्ये सांगून टाक, कारण तर काय माहितीये का, ती फोन उचलण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. तिला अननोन नंबरवरून जरी फोन केला, मी म्हणजे असं भरपूर ट्राय केलं, माझ्या मित्रांच्या मोबाईलवरून फोन केले किंवा नातेवाईकांच्या नंबरवरून फोन केले, सगळ्यांचे नंबर ब्लॅकलिस्टला लागते. अननोन नंबर कुणाला उचलत नाही. म्हणून जर का फोन उचलला, माझा आवाज ऐकला की फोन कट करते, नंबर ब्लॅकलिस्टला लागते. म्हणून अननोन नंबर तर तिने उचलायचंच बंद करून टाकले. मी भरपूर जणांच्या मोबाईलवरून फोन लावले की बाबा ए, आता तर म्हणजे रिस्पॉन्स भेटला आपल्याला की बाबा म्हणजे बोलल्यानंतर मिटेल ना सगळ्या गोष्टी.
बोलल्यानंतर मी कुठली गोष्ट बोलल्याशिवाय होत असती का सांग मला तू.
हां, मग तेच म्हणतो तिला,
तिला कळलं पाहिजे बाबा आपलं लेकरू लहान आहे, ती काय लय मोठी आहे, दीड वर्षाची पण नाहीये ती, समजलं पाहिजे तिला.
तिने ही डिसिजन घेऊन तिने लय मोठी म्हणजे चुकी केली की बाबा कसं आपल्या लेकराला टाकून जावं.
तिला म्हणजे लेकरू रडताना पण तिला म्हणजे मायेचा फाजर फुट नाही तिला. काय तिने यायला पाहिजे होतं बाबा, आता झाले गेले एक महिना राहील तिकडं, एवढंच की बाबा मी रक्षाबंधनला पाठवलं नाही, ती फक्त निमित्त झाली तिला त्या गोष्टीचं.
हम्म. नाही तुझं बी काहीतरी चुकलं असल, मी मान्य कर तू पण माझं चुकलं.
मी मान्य केलं की म्हणजे आता माझी चुकी काय होती माहिती आहे का,
इथं आल्यावर वाटल्यास तिला बोल माझं चुकलं रितू, मी परत असं नाही करत.
मी
तिला बी म्हणजे वाटतं रे थोडंफार.
मी पण अजून पण म्हणतो की बाबा माझ्याकडनं चुकी झाली, तू तुम्हाला माफ कर, तू ये माघारी.
हम्म.
पण ती कुठलीच हा तिची तब्येत कशी झाली म्हणजे ती पण खराब झाली ना पूर्ण.
ती आल्यावर काय टेन्शन नाही, ती आरू पण म्हणजे नीट राहील ना रे. मग
मला तिच्याकडे बघूनच म्हणजे टेन्शन येतं की बाबा मला मी स्वतःकडे लक्ष देणं त्याच्यामुळं स्वतःच मी हाल काय करून घेतलं हे माझी मला माहिती आहे बाबा. ते त्या पुरीकडे बघू का माझ्याकडे बघू,
मी दोनदा आल्यावर बघितलं तू जेवत नाही नीट, काय नाही, सगळं लक्ष तुझं त्या पोरीकडंच असतंय.
काय ग बाळा, ये ये की इकडे, ये ये इकडे चल
ये आरू इकडे ये बाळा, ये ग बाई, ये ग माझी सोनी, ये.
ये. आणि ती काय होतंय रात्रीची घाबरते ना, रात्री तिला आईची म्हणजे सवय आहे जोपर्यंत म्हणजे आता आईची सवय लहान लेकरांना असतेच, पण पहिल्या दिवशी तरी हिने इतके हाल केले ना की बाबा रितू नव्हती म्हणजे ती रडायचं थांबतच नव्हती कंटिन्यू.
हम्म. आईची सवय आहे ना हो. हम्म.
तिला कसं म्हणजे सांभाळलं ती माझी मला माहिती.
मग
बस की कुठं चालली टाइम बस की बस की का दादा श्लोक पण येते खायला.
बस की आरू बस, ये इकडं ये, ये श्लोक, श्लोकला बोलू आपण, ये इकडं ये.
आता कसं आहे माहिती आहे का बाबा, आता चुकी मान्य आहे बाबा माझी पण आहे तिची पण आहे, ताई एका हातानं वाजत नसते, हे तिने पण मान्य करायला की बाबा पाहिजे की माझं चुकलंय थोडंफार, तिने पण तिची चुकी मान्य करून यायला पाहिजे.
होय ना, वाजत नसते. हम्म.
तिचा इगो ॲटिट्यूड एका साईडला ठेवून तिने आपल्या लेकरासाठी यायला पाहिजे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की बाबा तिने आपल्या लेकरासाठी यावं. कसं आहे ना, तिने जर का आली ना तर म्हणजे माझ्याकडनं तर मी कुठली चुकी होऊ देणार नाही. मी तिला आधी पण सांगितलंय मी कुठली चुकी होऊ देत नाही, तू येऊन राहा माझ्यापाशी हाय असं.
हो.
मी ज्या आधी चुक्या केल्यात तुला तुझ्या तिला म्हणजे दिवाळीला तुझ्या भावाकडे तुला पाठवतो.
प्रत्येक सणाला पाठवती ना, जेव्हा म्हणाल तेव्हा पाठवती. वाटल्यास आरूला घेऊन जाऊ दे,
मग तसंच म्हटलं की तिला तू जा बाबा इथनं पुढे मी असं काही करत नाही की बाबा माझी चुकी दाखवून देत नाही, मग कुठं मी चुकतच नाही म्हटलं तिला, एवढं पण बोललो मी तिला.
तुला काय कमी पडू देत नाही म्हणा मी, ये ते फक्त त्या पोरीसाठी ये, दुसरं काय नको.
तीच तिला सांगायचा प्रयत्न करतोय पण काही तिने ऐक नाही. तिने
वहिनी तुला एकच सांगते मी, तू जर खरंच प्रसादचे व्हिडिओ बघत असशील किंवा तुला जर आरूची कंडिशन बघितली ना तू, तुला समजेल की बाई आपली पोरगी काय कंडिशन मध्ये आहे, कशी राहती काय, तू नाही तर तिला किती त्रास होतोय, ह्यानं किती टेन्शन घेते, तुला समजलं पाहिजे रे. तू एका पोरीसाठी तर ये, आई म्हणून तुला कधी काय वाटत नाही का तिच्याबद्दल, मला सांग बर तू. त्याचं तुझं काय का असे ना भांडण तिकडं, एक आई म्हणून तर ये, बाकीचं जाऊ दे.
आणि तू आठ मिनिटाचा व्हिडिओ बघून तू जज करू शकत नाही की बाबा तू आठ मिनिटाचा व्हिडिओ पुरतं बघतीये फक्त. तू आठ मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मेन आरू दिसतोय फक्त तुला, पण दिवसभरात आमच्यासोबत काय होतं नाही तुला माहित नाही.
आणि तुला असं वाटत असेल की बाबा त्यांना आल्यावर सगळ्यांना सांगतोय, असं नाहीये. त्याची कंडिशन बघून मला आता वाटलं की बाबा प्रसाद असं का बसलाय. मी त्याला विचारलं बाबा काय झालंय तुला, तेव्हा त्यानं मला सांगायला सुरुवात केली. त्याचा चेहरा वगैरे बघ, ती दाढी किती वाढवली आहे त्यानं, रोज जेवण करत नाही काय नाही. जरा त्याचं कंडिशन समजून घे वहिनी, ऐका जरा सांगितलेलं.
तिला किती जरी जीव सोडून तोडून सांगितलं ना माणसाने,
आमचं जाऊ दे सोड, मी जाऊ दे, मी मी तर सोड काय नाही, त्याचं बी सोड. तू तू तुझ्या तुझ्या पोरीसाठी ये, दुसरं काय नको आम्हाला. ती पोरगी तुझ्यासाठी इतकं रडती दिवसभर, त्यांना किती समजावून सांगतो मला सांग बरं. आई ती आई असती शेवटी, त्यांना किती दिवस सांभाळणार तिला तसं एकटं. तुला समजलं पाहिजे सगळं.
आणि ती आणि ह्याच्या आधी पण तुम्ही बघताय की बाबा मी चुकीचं, तीच माझ्यावर शक घेत होती इथं असताना पण, इथं असताना पण ती संशय घ्यायची माझ्यावर.
हो, तीच संशय घेत होती, बरोबर आहे.
तिला मी म्हणायचो माझं असं बाहेर काही सुद्धा नाही. मी दोन दोन दिवस तिच्याविषयी मोबाईल पण ठेवून गेलोय माझा, की बाबा माझं काय असतं तर मी माझा मोबाईल दिला नसतं ना तिच्याकडे.
हो, तुला असं वाटेल की बाबा त्यांना सगळ्यांना सगळं सांगतंय, असं नाहीये. शेवटी आम्ही किती जरी केलं तरी म्हणजे घरातल्यासारखंच आहे तुझ्या. तू म्हणजे ती माझा भाऊ आहे, तू माझी वहिनी आहे, म्हणून मी तुला समजावून सांगते. तुला पटलं तर खरंच तुझ्या म्हणजे इतकं तुला ही कर कळकळीची विनंती करते की बाबा जसा मला माझा श्लोक तसं तुला तुझी आरू आहे, त्याच्यामुळे प्लीज तिच्यासाठी का होईना ये. ती पोरगी बघ महिन्यात किती खराब झाली आहे, तिची तब्येत बघ पहिल्यांदा. आपल्या मुलीसाठी तरी यावं ग, बाकीचं जाऊ दे तिकडं.
विषय ती कशामुळे करायला लागली माहितीये का, तिला तिकडे जॉब भेटलाय, त्या जॉबच्या जीवावर ती उड्या मारायला लागली की बाबा ते आता ही म्हणजे तिला कडेपर्यंत ती जाणार नाही ना, शेवट मीच आहे ना परत.
जॉब करेपर्यंत जात नसतो वहिनी, आयुष्यभर आपलं नवरा आपली मुलगी काय असेल ती आपली फॅमिली आपली असती. ये आरू इकडे ये बाळा.
तो या सगळ्या गोष्टी तो आता ताई सांगते, ताईचं ऐकून तरी तू माघारी ये, तुझा निर्णय बदल, कारण तर बाहेरची दुनिया कशी आहे हे तुला चांगलं माहिती आहे. त्याच्यासाठी माझं कसं आहे माहिती आहे, मी आरूसाठी लय माझा जीव तळमळतो की बाबा तू यायला पाहिजे इकडं. तर आता बघ तुझ्या तुला काय बदल करू वाटतंय का तुझ्या बाबा, की तुला आमचा तू नंबर फक्त ब्लॅकलिस्ट काढ, वाटलंच तर आपण फोनवर बोलून काय असेल ती मिटवू. होय,
हो, काय असेल ती मिटू. तुला वाटत असेल आम्हाला बोलव तिकडं, आम्ही येऊ. तुला काय वाट, तू तू गेल्यावर मला नाही सोबत वाटल्यास आपण जाऊ, तिला बोलते मी काय असेल ती.
मी दोन वेळा गेलतो पण तिला आणायला.
तू क्लिअर कर वहिनी, बोलत जा ग जरा, बोलल्याशिवाय काय होत नसतं. जॉब म्हणती ना तू, आयुष्यभर जॉब तुला होणार आहे का सांग मला तू. फॅमिली आपली माणसं ती आपली माणसं असतेच.
तुला एवढंच बोलतो रे तू का अजून तू आता तुझा डिसिजन तू ठरव, तुला यायचं की नाही. मी तर तुला येच म्हणतोय अजूनपर्यंत. आता माझं नाही तर ताईचं तर ऐकून या आपल्यासाठी. त्यांनी किती किती लांबनं मला समजवायला आलेत माहिती आहे का, आणि ती तुला पण समजवण्यासाठी आलीत की बाबा की तू यावं असं त्यांना वाटतंय, तर तू माझं नाही त्यांचं तरी ऐकून ये.